सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्वाक्षरी व हस्ताक्षर विश्लेषण कोर्स घेऊन आलेलो आहे. प्रत्येकाच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणणारे असे हे दोन कोर्स आहे, स्वाक्षरी आणि हस्ताक्षर. आपले आणि आपल्या विद्यार्थ्यांचे, जर तुम्ही शिक्षक असाल, अधिकारी असाल, तुम्ही पालक असाल आणि स्वतः तुम्ही सातवीच्या पुढचे विद्यार्थी असाल तर आपलं आयुष्य तुम्ही बदलू शकता या कोर्सच्या माध्यमातून. दोन कोर्स आहे, या दोन कोर्सची बाजारामध्ये किंमत 7 ते 8 हजार रुपये. आपण केवळ 999 रुपयामध्ये हे दोन कोर्स घेऊन आलेलो आहे. काय मिळणार आहे आपल्याला या कोर्समध्ये आणि स्वाक्षरी व हस्ताक्षर कोर्स नेमके कशावर आधारित आहे हे आपण बघूया. तर मित्रांनो, ग्राफॉलॉजी या शास्त्रावर आधारित हे कोर्स आहे. काय आहे ग्राफॉलॉजी? तर बघा, ग्राफ म्हणजे आलेख व लॉजी म्हणजे शास्त्र होय. व्यक्तीच्या हस्ताक्षराच्या आलेखावरून व्यक्तीचे व्यक्तिमत्व ओळखण्याच्या शास्त्राला ग्राफॉलॉजी असे म्हणतात. दुसरी व्याख्या आहे याची, हस्ताक्षरांचा शास्त्रोक्त पद्धतीने केलेला अभ्यास आणि त्याचे केलेले विश्लेषण म्हणजे ग्राफॉलॉजी होय. त्याच्या दोन भाग आहेत मित्रांनो, एक म्हणजे हस्ताक्षर विश्लेषण HANDWRITING आणि दुसरं म्हणजे SIGNATURE म्हणजे स्वाक्षरी विश्लेषण. तर हे दोन्ही कोर्स आपण एकत्र बघणार आहोत. मित्रांनो, ग्राफॉलॉजी हे जर्मन देशातून भारतात आलेले शास्त्र आहे. भारतात पाहिजे त्या प्रमाणामध्ये याचा प्रचार आणि प्रसार अद्याप झालेला नाहीये. अलीकडे याचा मोठ्या प्रमाणावर लोक अभ्यास करायला लागलेले आहे भारतामध्ये देखील. हस्ताक्षर म्हणजे आपल्या मनाचे प्रतिबिंब, तर स्वाक्षरी म्हणजे आपली ओळख. हे ग्राफॉलॉजीनं ग्राफॉलॉजी हे सिद्ध झालेलं शास्त्र आहे मित्रांनो. ग्राफॉलॉजी आपली स्वाक्षरी कशी असावी आणि कशी नसावी हे सांगते. ग्राफॉलॉजी हस्ताक्षर आपलं लेखन कसं असावं आणि कसं नसावं हे सांगतं. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, अक्षर सुंदर असणे खूप चांगलं आहे, परंतु ते केवळ सुंदर असून चालत नाही. आपल्याकडे असं म्हटलं जातं की सुंदर हस्ताक्षर दागिना आहे. मग आपण बघतो की बऱ्याच जणांचं खूप सुंदर अक्षर असूनही ते जीवनामध्ये यशस्वी होत नाही. त्याचं उत्तर आपल्याला या कोर्समध्ये मिळतं मित्रांनो. लिखाणातील बारकावे ग्राफॉलॉजी सांगते, कसं लेखन करावं, कसं लेखन असू नये हे ग्राफॉलॉजी सांगते मित्रांनो. आपली स्वाक्षरी आपल्याला यश मिळवून देते की अपयश. तर बघा, इथं काही प्रकारच्या स्वाक्षऱ्या दिलेल्या आहे मित्रांनो. या स्वाक्षऱ्या अर्थात एक जर स्वाक्षरी सोडली याच्यातली तर सगळ्या स्वाक्षऱ्या या एकाच व्यक्तीच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर बघा, नाही, जवळपास सगळ्या स्वाक्षऱ्या एकाच व्यक्तीच्या आहेत याच्यातल्या बघा. आणि याच्यातल्या एकही स्वाक्षरी आदर्श स्वाक्षरी नाही मित्रांनो, एक पण स्वाक्षरी आदर्श नाहीये. ह्या सगळ्या चूक स्वाक्षऱ्या आहे, याच्यातली एकही स्वाक्षरी तुम्हाला यश मिळवून देणारी नाहीये ग्राफॉलॉजीनुसार. ही काही अंधश्रद्धा नाही, ही सांगावांगी नाही, हे शास्त्र आहे ग्राफॉलॉजी. आणि ग्राफॉलॉजीनुसार या अशा स्वाक्षऱ्या असू नये.
आपण जवळपास या कोर्समध्ये एकूण 43-44 सह्यांचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, काय सांगते ग्राफॉलॉजी? तर ग्राफॉलॉजी तुमच्या सहीवरून काय सांगते? तुमचे गुण सांगता येतात, अवगुण सांगता येतात, प्रगती अधोगती सांगता येते, पैसा सांगता येतो, आरोग्य सांगता येते, आत्मविश्वास व्यक्तीमधला सांगता येतो, कौटुंबिक संबंध सांगता येतात, नातेसंबंध सांगता येतात, प्रेम संबंध सांगता येतात, शिक्षण सांगता येतं, नोकरी सांगता येते, व्यवसाय, या सगळ्या बाबीविषयी आपल्याला ग्राफॉलॉजीमध्ये व्यक्तीच्या सही आणि हस्ताक्षरावरून सांगता येते. आपल्याला तुमची आदर्श स्वाक्षरी ज्यावेळेस आपला हा COURSE होईल त्यावेळेस तुम्हीच ही तुमची आदर्श स्वाक्षरी तयार कराल, खात्रीनं सांगतो. आपण ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो, ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, तुम्ही शाळेत काम करता, तुम्ही कार्यालयात काम करता, तुमचा नैतिक दबदबा तुमच्या या कोर्सच्या नंतर तुमचा वाढणार आहे. कारण लोकांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन तुमच्यासमोर निर्माण होणार आहे, हे मी स्वतः अनुभवतो. माणसांच्या, विद्यार्थ्यांच्या मनावर काम करता येणार आहे आपल्याला. विद्यार्थी व आपल्या स्वतःच्या मुलांना योग्य वळण या कोर्सच्या माध्यमातून लावता येणार आहे. केवळ सुंदर हस्ताक्षर दागिना नाही, तर त्याच्यासोबत ग्राफॉलॉजीनुसार ते लेखन असावं तर ते दागिना ठरतं, असं ग्राफॉलॉजी सांगते. आपण जर पर्यवेक्षी यंत्रणेचे घटक असाल तर शाळा भेटीत विद्यार्थ्यांना लेखन कसं करावं हे आपल्याला सांगता येईल. शिक्षकांना जर आपण शिक्षक असाल तर वर्गामध्ये अधिक प्रभावी काम कसं करावं, तुम्हाला शिक्षक म्हणून एक वेगळी दृष्टी मिळून जाईल या कोर्सच्या माध्यमातून. कोणत्या व्यक्ती विश्वास ठेवणे योग्य आहे आणि योग्य नाही हे आपल्याला या कोर्स नंतर कळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ग्राफॉलॉजीमध्ये स्वाक्षरी आणि लेखनामधून कोणती व्यक्ती भविष्यामध्ये आत्महत्या करू शकते, आत्महत्येसारखं पाऊल उचलू शकते, हे आपल्याला या स्वाक्षरी आणि लिखाणामधून कळतं. त्याची स्वाक्षरी बदलून त्याच्या मनावर आपल्याला काम करून त्याचं मन परिवर्तन मित्रांनो करता येऊ शकतं. एवढं पुण्याचं काम आपण करू शकतो. या पद्धतीनं आपण ग्राफॉलॉजीच्या माध्यमातून अभ्यास करू शकतो, आपण पुढे जाऊ शकतो, आपल्याला या बाबी समजू शकतात. ग्राफॉलॉजीविषयी आपल्या मनात काही शंका असू शकतात की आपली स्वाक्षरी बदलून कुठे चांगले दिवस येऊ शकतात का, हे कुठे शक्य आहे का, ते कशा प्रकारच्या स्वाक्षरीमुळे येतील, ते कसे येतील, याला आधार कोणता आहे, यशस्वी लोकांच्या स्वाक्षऱ्या खरंच ग्राफॉलॉजीनुसार होत्या का आणि आहेत का, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपल्याला या कोर्समध्ये मिळणार आहे. मित्रांनो, हा COURSE जवळपास फक्त 7 घंट्याचा COURSE आहे आणि रोज एकच घंटा व्हिडिओ बघायचे आणि एक घंटा व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्यावर आपल्याला आणि ते तुम्हाला केव्हाही बघू शकता तुम्ही, दिवसा रात्री तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, कार्यालयात जिथं वेळ मिळेल तिथं तुम्ही पाहू शकता. अगदी 5 मिनिटं ते 20 मिनिटाचा एक एक व्हिडिओ आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही प्रत्यक्षात हा अभ्यासक्रम पूर्ण करू शकता. एक वेगळी दृष्टी आपल्याला या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे आणि मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये आपल्या कार्यक्षेत्रात यशस्वी काम करण्यासाठी आपण हा COURSE करावा. हा COURSE पालक करू शकतात, शिक्षक करू शकतात, विद्यार्थी, शिक्षण क्षेत्रातले अधिकारी, हे सगळेजण हा COURSE करू शकतात, या कोर्सचा लाभ घेऊ शकतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. ग्राफॉलॉजी व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणणारं शास्त्र आहे. आपल्याकडे याचा म्हणावं तसा प्रसार प्रचार नाही आहे. आपला आजच प्रवेश निश्चित करा. बाहेर या कोर्सची फी 7 ते 8 हजारापर्यंत आहे. आपल्याकडे मात्र केवळ 999 रुपये फी ठेवलेली मित्रांनो. आपण केवळ 999 रुपये फी ठेवलेली. हा नंबर दिला, या नंबरवर गुगल पे, फोनपे आपण करू शकता. त्याचा स्क्रीनशॉट या नंबरवर टाका आणि पुढच्या 24 तासामध्ये आपला COURSE सुरू करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.